या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा भरती 27 डिसेंबर 2023च्या परीक्षेत आलेले प्रश्न बघणार आहोत. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? बरोबर उत्तर आहे भीमा नदी. नाबार्डची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बरोबर उत्तर आहे 12 जुलै 1982 रोजी. आंतरराष्ट्रीय कृषी संशोधन केंद्र कोणत्या देशात आहे? बरोबर उत्तर आहे फ्रान्स. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2022 कोणाला कोणाद्वारे मिळाला? बरोबर उत्तर आहे आप्पासाहेब धर्माधिकारी, अमित शहा यांच्याद्वारे. ऋषी सुनक यांनी गृह सचिव पदावरून कोणाची हकालपट्टी केली? बरोबर उत्तर आहे सुएला ब्रेव्हरमॅन. इस्रोने लॉन्च केलेले पहिले made in India space shuttle कोणते आहे? बरोबर उत्तर आहे Reusable Launch Vehicle Technology Demonstrator, RLVTD. भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? बरोबर उत्तर आहे दादाभाई नौरोजी. जिल्ह्याचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? बरोबर उत्तर आहे जिल्हाधिकारी. महानगरपालिका प्रमुख कोण असतो? महापौर. भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीवर आहे? बरोबर उत्तर आहे सतलज नदी. चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? बरोबर उत्तर आहे 10 एप्रिल 1917ला. कोणते शहर महाराष्ट्रातील ॲटो हब म्हणून ओळखले जाते? बरोबर उत्तर आहे पुणे. वॉटर मॅन ऑफ इंडिया, जलपुरुष कोणाला म्हणतात? बरोबर उत्तर आहे राजेंद्र सिंह यांना. महाराष्ट्रासाठी कायदा निर्मिती कोण करू शकतो? बरोबर उत्तर आहे विधानसभा. ICC world cup 2023चा अंतिम सामना कोणत्या दोन देशांमध्ये झाला? बरोबर उत्तर आहे भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान. लक्ष्य सेन कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? आणि बरोबर उत्तर आहे बॅडमिंटन. दुगारवाडी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? बरोबर उत्तर आहे नाशिक. सात्विक साईराज व चिराग शेट्टी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? बरोबर उत्तर आहे बॅडमिंटन. गोदावरी नदी पाणी वाटप विवाद कोणत्या दोन जिल्ह्यामध्ये आहे? अहमदनगर व छत्रपती संभाजीनगर. गोव्यामध्ये 2023 साली झालेल्या फिल्म महोत्सवात IFFI सर्वोत्कृष्ट फिल्म हा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? बरोबर उत्तर आहे एंडलेस बॉर्डर्स.